पण आपण वक्तव्य करताना महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची, महाराष्ट्रातल्या जनतेचे कुठेतरी भावना दुखावतील असं कुठलंही वक्तव्य महायुतीच्या ज्येष्ठ नेत्यांनी करू नये. कालचा जो प्रकार घडला हा दुर्दैवी आहे. आपण सर्वजण महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनता, महाराष्ट्रातली जनता ही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं आराध्य दैवत मानतो, त्यामुळे त्याच्यावर राजकारण न करणं हेच जास्त संयुक्तिक राहील.
जोडे मारो आंदोलन हे 1 सप्टेंबरपासून सुरू करणार आहे. काल उद्धव ठाकरे असेल, शरद पवार असेल, नाना पटोले यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आव्हान दिलेलं आहे.
नाही, ज्यांना प्रत्येक विषयावर राजकारण करायचं आहे त्यांनी जरूर राजकारण करावं, पण महाराष्ट्रातली जनता ह्या विषयावर राजकारण केल्याचं जनतेला आवडणार नाही. जनतेची हीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि पुन्हा एकदा भव्य असा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे उभारला गेला पाहिजे, हीच इच्छा महाराष्ट्रातील जनतेची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्याची.
काल महाविकास आघाडीकडून इकडनं राज्याभिषेक करण्यात आला. कुठंतरी सत्तेमध्ये असून सुद्धा तुम्ही आंदोलन करतायत, निषेध करताय, कुठं उशीर केला की गेला का?
अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी सत्तेमध्ये असला तर एखादी सरकारची भूमिका योग्य नसेल तर त्याच्यावर स्पष्ट भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब घेतात. काल स्वतःहून त्यांनी महाराष्ट्रातील तमाम 13 कोटी जनतेची माफी मागितली जाहीर.
तर येणाऱ्या काळात बदलापूर प्रकरण असेल, आता हा महाराजांचा पुतळा, येणाऱ्या विधानसभेला हे मुद्दे मोठे गाजतील.
हे मुद्दे अत्यंत संवेदनशील आहेत. बदलापूर इथे जी दुर्दैवी घटना, ज्या लहान बालिकांबरोबर शाळेमध्ये जे दुष्कृत्य झालं हे तर घृणास्पद आहेच. त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई चालू आहे. SIT देखील महायुतीच्या सरकारने बसवलेली आहे. आणि मालवण इथे किल्ले राजकोट इथे जो प्रकार घडला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत, ह्या दोन्ही गोष्टींकडे महायुतीचं सरकार अत्यंत संवेदनशीलपणे बघत आहे, त्याच्यावर कारवाई देखील करत आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे की कारवाई ही शब्दरूपी नसून आता कृतीरूपी दिसावी, हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे.
शेवटचा प्रश्न, प्रत्यक्षरित्या तुम्ही देखील त्या ठिकाणी जाणार का? अजितदादा जातील का? पूर्ण टीम त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित हजेरी लावणार?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे घटना घडल्यापासून सातत्याने त्याबाबतची माहिती घेत आहेत, पण तिथे प्रत्यक्ष जाऊन राजकारण करण्यापेक्षा कृतीच्या माध्यमातून काम करणं हे माननीय अजितदादा पवार साहेब पसंत करतात. आणि म्हणून काल कुठलाही संकोच न बाळगता तमाम महाराष्ट्रातील 13 कोटी